Welcome back to new vlog. New व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा व्लॉग सुरू झाल्या झाल्यास आज सकाळीच आमचं जे डीमार्ट कालचे जे सामान आम्ही मागवलं होतं ते आज सकाळीच त्यांची डिलिव्हरी झाली आहे. इथे बॅक साईडला दिसत असेल तुम्हाला. तसं कशाला लावलंय?
तोवर इकडं तिकडं पडायला लागलं, तोवर असू दे तिथं.
अच्छा, हे इथं त्यांनी लावलंय. आणि हे डीमार्टचं सामान जस्ट आलंय पावणे नऊ वाजता.
तर आता हे डीमार्ट सामान.
आणि या दोघांची पण आंघोळ झालेली नाही आहे. आणि मी आंघोळ केली, जस्ट आंघोळ केली. मी आंघोळीला गेले होते तेव्हाच कॉल आला होता, मग यांना दिला, त्यांनी रिसीव्ह केला, कोऑर्डिनेट केला आणि ते आले. ऑन टाईम डिलिव्हरी असते त्यांची, हे मात्र नक्की आहे. आणि आज आहे काय आहे आज,
क्रिसमस, मॅरी क्रिसमस सगळ्यांना.
त्यामुळं आज सुट्टी आहे यांना. आज यांना आहे सुट्टी, त्यामुळे आज काय करणार आहे आपण?
हम्म.
काही प्लॅन नसते, काही प्लॅन नसते. आम्ही बोलतोय होतोय, काहीच होत नाही. तर आता नाश्त्याला बनवायचं चाललंय माझं.
हा?
नाश्त्याला काय बनवायचं आणि काय खाणार आहे नाश्त्याला? पोहे बनवू का?
काय काय बनवते?
पोहे बनवू का? पोहे बनवू.
<laughs> काय
आणि हा सकाळी सकाळी प्रिंगल्सला घेऊन बसला. ब्रश कर मग देते तुला. चल.
ब्रश केल्यावर देणार मी तुला, म्हणलं ना मी ब्रश करतो आधी.
काल तू कुठे गेलता रे? पोह्याच्या लक्षात राहते का? काल कुठे गेलता?
कुठे गेलतो आपण काल
हम्म बरोबर आहे, बरोबर आहे. बोल, कुठे
फिरायला? कुठे गेलतो आपण? कुठे फिरून आलो
कुठे गेलता?
सांग.
हा गार्डन मध्ये. अरे काल फिरायला कुठे गेलता?
बेमतरी.
कुठे गेलता?
हा.
भीम थोडी. तिथं काय काय खाल्ला लक्षात आहे का? गजनी
काय खाल्लं?
काय काय खाल्लं सांग पटपट पटपट पट. मांचुरी तिथं नाही खाल्ला, मांचुरी हॉटेलमध्ये खाल्ला. ठीक आहे, मी आता यांना विचारते नाश्त्याला काय करायचं आहे आणि आता नाश्ता बनवते, नाश्त्याची तयारी करते. ह्यांना जेवण तर एवढं लवकर मला नाही वाटत करणार आहे, पण नाश्त्याची तयारी करते. तू काय खाणार आहे नाश्त्याला? आणि बघू आज जमलं तर, मी कन्फर्म नाही सांगू शकत, कारण जमलं तर रील्स शूट करता येतील, आज सुट्टी आहे तर बघूया आज काय होतं. होय, रील्स शूट करता येतील आज जमलं तर.
हम्म बघू. एक तर पहिले आमचे व्हिडिओ एडिटिंग करायचे, सगळं काम मला करायचे. अजून फक्त हे डीमार्ट आलेले आणि थोडस ग्रोसरी आणायचे काय, हा, मग थोडीशी भाजी ते.
अजून अजून एक ग्रोसरी पण बाहेरून आणायची आणि भाजी पण आणायची आहे. त्याबरोबर अजून एक पार्सल येणार आहे, है ना?
हा, अजून एक पार्सल येणार आहे.
अजून एक येणार आहे पार्सल, तर ते पण येईल दुपारपर्यंत.
ते घेऊन सगळं करू, बाकीचं बघू कसं होईल तसं सांगत जाऊ, जे जे होईल ते.
मी आता नाश्त्याची तयारी करते. नाश्ता करताना आपण भेटूया.
तुझं फक्त नाश्ता करतो,
मी काय करू
नाश्ता करतो फक्त.
मग काय करणार आहे मी दुसरं? आता घर आवरलं, आता दिवा लावते मस्त.
मस्त झोप झाली, तोंड बघ कसं झालंय.
आणि तुमचं पण तोंड सुजलंय.
माझ्यापेक्षा तुझं बघ.
नाही सुजलं.
तर फायनल मित्रांनो वाजलेत आता बघू शकता सव्वा एक दीड पर्यंत वाजलेले. तर मी आत्ताच रेडी झालेलो आहे. आता दीपून लावलेले आहे भात, शिट्टी होत आहे. आणि ते हे असं का झालेत का
ते तोंडी लावायला केलंय का?
तोंडी लावायला कारल्याचं काप करून ते तळून घेतलेले आहे. तर आता सध्या बघू शकतो सगळं स्वच्छता, झाडू वगैरे मारून घेऊ लागले. आणि ते आमचं बेणं कसं पडलंय बघा तिथं. <laughs> बेणं म्हणजे क्रियांश, हे असंच मज्जा.
त्याचं नाही म्हणायचं.
क्रियांश इथे आहे आणि देवा वगैरे लावून पण झालेलं आहे सगळं.
प्रियांश उठ.
किती मस्त आहे ना आमचं झाड आलेलं
झाड नाही ते नारळ आहे, उगवलाय.
नारळाचं.
झाड झाड का
तेच मग नारळ उगवल्यानंतर मग काय होणार आहे, ते झाडच होतं की मग.
लावल्यावर
मग आता हाय ना.
बस झालं.
तर झालेलं सगळं. तर आता लगेच आम्ही जेवण पण तयार आहे, जेवण ते करून घेणार आहे आता लगेच. तर माझा आता एवढा उशीर काल, कारण माझं सगळं व्हिडिओ कालचे एडिटिंग करून घ्यायचं होतं, तर कालचं सगळं व्हिडिओ एडिटिंग करून घेतलेलं आहे. तर आज डीमार्टचं सामान सगळं जवळ भरून झालेलं आहे. अजून थोडंफार सामान राहिलेलं आहे किराणाचा, तो जाऊन आता ते घेऊन येणार आहे मी थोडं उशिराने जेवण ते झाल्यानंतर, कारण माझंही थोडं अजून एक व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे, ते आता त्याला बसणार आहे जेवण झाल्यानंतर, ते व्हिडिओ एडिटिंग करून मग हे करणार आहे, बाकीचं कामं करेन मी. चल जे जेवायला कधी घेणार आहे तू? चल घे, मला पण खूप भूक लागली. क्रियांश भूक लागली का तुला? क्रियांश भूक लागली? लागली ना? लागली बघ, त्याला पण भूक लागली.
पावणे दोन झालेत आणि जेवायला बसले आम्ही. आणि जेवण करणार आहे पटकन. जेवायला मी काय केलं ते सांगते. जेवायला आज बनवली आहे हां
शिमला मिर्च, कालचं राहिलेलं सांबर आणि हे कारल्याचे फ्राय मस्त झालंय.
हां सांबर, कारलं, हम्म.
खातो आम्ही, भूक लागली होती ना का हे वेज तोंडी लावायला.
आणि व्हील्स घेतलेत. आणि इकडे ताक आहे.
जरा काय का बाळा दाखव ना, हे ताक आहे.
ताकच येते हलवायचं, आता खाली गेलं ना तसंच होतं बाहेरचा पण.
आणि क्रियांश इथं बसलाय खेळत. त्याला आता क्रियांश ये पटकन चल जेवायला. आता टी व्हीवर काहीतरी टाइमपास लावणार आहे, पण असं काहीतरी लावणार आहे ते टाइमपासच असेल, नाही तर बाकीची कामं आज होणार नाहीत. परत अशी कुठली वेब सिरीज लास्ट टाइम सारखी दिसली आणि तेच बघत बसलो होतं. चला पटकन आम्ही जेवण करून घेतो.
मित्रांनो, ते दोघे जाऊन झोपलेले आहेत, क्रियांश आणि तिनं, आणि मी बसलो आहे माझी एडिटिंग वगैरे करत. आता हे माझं घेतलेलं आहे, इथं माझं मटेरियल आहे, मोबाईल पण आहे इथे सोनं. आता बसून मी माझं एडिटिंग करतोय माझ्या व्हिडिओचा. कालचं जाऊन जा जाऊन आलेलं मी थोडं डिटेल्समध्ये मला व्हॉइसवर द्यावं लागतं त्यासाठी, कारण माझं माईक थोडंसं खराब झाली होती काल जाताना, त्यामुळे मला व्हॉइसवर द्यावं लागतं नाही तिथे डिटेल्समध्ये नाही सांगता आलं मला काही. तर चाललं आहे आता हे पण कालच्यासारखं मध्ये परवा दिवशी नाही का एक वेबसिरीज बघत होतो हिंदीचा, तो खूप सुंदर होता. त्यासारखं हे पण आता मराठीचं एक वेबसिरीज आहे, ते पण बघत होतो. तुम्हाला दिसत असेल मर्डर्स, काय मानवत मर्डर्स म्हणून एक आहे मराठी, तर ते बघत होतो. तर उठू वाटेना, पण आता सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यापेक्षा हे कधी बघू शकतो. तर आजच्या आज मला ते माझं व्हिडिओ एक्सप्लोअर करायचं आहे मला, म्हणजे पब्लिश करायचं आहे, अपलोड वगैरे सगळं काम करून. तर मग त्यासाठी मी ते काम करतो आहे. आणि आता माझे सासू पण तिकडून निघायला लागलेत, म्हणजे तुम्हाला आत्ता सांगतोय ते एकदम अचानक ते परवा दिवशी यायचं ते आज यायला लागले ते. तर सासू येऊ लागले तोवर ते दोघं झोप काढून घेतात, तर माझं काम आवरून घेतो. परत मला सासूला पण आणायला जावं लागेल. आज सासू मुक्कामी असेल आज, ते उद्या जाईल. मग परवा दिवशी माझं काम रेग्युलर करायचं आहे मला माझ्या जॉबचं. तर ठीक आहे, चला थोडं तोवर पटकन मी माझं काम करून घेतो, नाही का. कुठं आहे? खाली थांबले,
हॅलो,
आपल्या घरी घेऊन येऊ. जाऊ मी?
हम्म, तिकडे थांबत नाहीत का म्हणे? हो बरं
जाऊ? कोणाला आणू जाऊन? कोणाला घेऊन येऊ? आर्याजीला घेऊन येऊ. कोणाची आर्याजी? तुमची आर्याजी आहे. परी हा अच्छा, खरी आर्याजी तुझी पण नाही ना? तुझी पण आहे ना आजी? घेऊन येऊ मग मी जाऊन? कसं जाऊ? बर.
आमचाच व्लॉग बिनतडीचा बघतोय क्रियांश आणि बघता बघता आजीची वाट बघायला लागला. अरे आजीची आली वाटतं, आली वाट बघत बसलाय. सव्वा आठ वाजता आली आता.
आणि माझं चाललंय इथं स्वयंपाक बनवायचं, भाजी बनवून झाली, आता भाकरी बनवतीये मम्मीसाठी. बस तू पण चल खाऊ खायला आता.
हो.
आली मम्मी, बसली जरा वेळ गप्पा मारलो आणि गप्पा मारत मारत मी जेवण बनवलं. आणि आज जेवणाला बनवलेलं आहे वरण आहे, भजी आहेत आणि मसाला वांग आहे आणि भाकरी आहे.
इकडं माझं पण तसंच कर.
तुमचं पण तेच आहे, काही वेगळं नाही आहे, चपाती भाकरी.
मम्मी आली म्हणून कसं झालं बघा जेवण.
कसं झालंय?
हा.
सगळ्यांना तसंच करत असते मी, सगळ्यांना चांगलंच देत असते मी, कोणाला असं भेदभाव करत नाही, सगळ्यांना चांगलंच असते.
हा.
आणि त्याचबरोबर मम्मीने घरून येताना आणलंय काय काय करून. हा आर्याची काय
चल ये चल, तू खाऊ खाणार आहे की नाही?
हम्म जेवून घेणार आहे, जेवून गेल्यावर थोडा गप्पा मारणार आहे आणि मग झोपणार आहे. अजून काय तर प्लॅनिंग चाललंय मम्मीचं, ते सांगेल थोड्या वेळाने. आता
कसलं प्लॅनिंग?
मम्मी सांगते काय हम्म
आता आधी जेवण घे. आमची अजून पण दिवाळी संपली नाही हा.
परत केले, संपले नाही, नवीन केली आहे परत.
मग म्हणून म्हणलो ना, अजून पण दिवाळी संपली ना आमची, चालू आहे अजून पण.
हा नवीन मध्ये दिवाळी आहे. तर आम्ही जेवून घेतो आणि आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.
क्रियांश तोपर्यंत जेवण करून. <laughs>